खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभान अल्ला, कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोड दळ पायदळ, फौज फाटलई बटकळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला ठेची चिरडीत खानाची सेना निघाली. देवळं लुटली, आया भणीची आवर लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा टोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. पण माझी जाऊ, माझी जाऊ म्हणतात कशा, शिवबा हा आमचा पुत्र असूनही या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी 72, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नाही. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनी मास कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचं धाडला सांगावा. प्रतापगडावर, अहो प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, अहो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करमतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी,
करेल काय कल्पना युक्तीची, हाजी
जी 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 जी. महाराजांनी खानासाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, शिवबाच्या संगती ही माला. आणि अशा या शामियान्यात, अशा या शामियात खान खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती ही महाला, शिवबाच्या संगती ही माला. अहो जीवा माला नावाचा डोंबारी होता म्हणून म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती ही माला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा हा हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा जिर रजी जी जी, जिरा जिर रजी जी जी, जिरा जिर रजी जी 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 जी. अरे हट, आपला राजा पण काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात जजी न्यारी, राजा थोर बात जजी न्यारी, चालची त्याची सावत भारी, जिरा जिर रजी जी जी, जिरा जिर रजी जी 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 जी.
खानानं आलिंगन केलं आणि दगा केला. खान दाबी मान महान्याला, खान दाबी मान महान्याला, कट्टारीचं वार त्यानं केला, कट्टारीचं वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. आणि तितक्यात तितक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, वाघ नख्यांचा मारा केला, टर्रा टर्रा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध जाहले. हा हे प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, दाविली मराठ्यांची वाट. मराठशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज संस्थापक राजनीती धुरंधर जाणता राजा महाराजा श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीराग्रणी यवनशास्त्र प्रवीणक म्लेंच क्षय दीक्षित धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की
जय. जय. वा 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 वा.